सातारा जिल्ह्यातील विविध प्रश्नांसाठी सरपंच एकवटले. सोमवारी जिल्हा प्रशासनाला सादर करणार निवेदन, जितेंद्र भोसले यांची माहिती. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख, मिर्झापूरचे सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. राज्यभरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांना मानधन देण्यात यावे, सरपंचांना पेन्शन मिळावी यासाठी सातारा जिल्ह्यातील सरपंच परिषदेचे सदस्य असलेले सरपंच, उपसरपंच, सदस्य एकवटले आहेत. सोमवारी जिल्हा प्रशासनाला निवेदन देणार आहेत, अशी माहिती सरपंच परिषदेचे अध्यक्ष तथा नागझरीचे सरपंच जितेंद्र भोसले यांनी रविवारी दुपारी दीड वाजता पत्रकार परिषदेत माहिती दिली. सातारचे जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता भेट घेऊन निवेदन सादर केले जाणार आहे. राज्यात ग्रामविकासासाठी अव्याहत सक्रिय योगदान देणाऱ्या सरपंच परिषदेने अनेक प्रश्नांवर आवाज उठवत राज्य आणि केंद्र शासनाला अपेक्षित काम केले आहे. सरपंच परिषदेने सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मस्साजोग येथे राज्यभरातील तब्बल पाचशेहून अधिक सरपंचांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेत आधार दिला आहे. या प्रकरणी न्याय मिळवून देण्यासाठी सोबत राहण्याची ग्वाही दिली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मिर्झापूर येथील घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांना आधार देत कायम पाठीशी असल्याचे सांगितले आहे. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोमवारी निवेदन सादर करणार असल्याचे भोसले यांनी सांगितले.
सातारा जिल्ह्यातील सर्व सरपंच, माजी सरपंच, सदस्य यांना विनंती आहे, सरपंच परिषदेने उद्या सोमवार दिनांक तीन रोजी अकरा वाजता जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यासंदर्भात निवेदन द्यायचे आहे, तरी सर्व सरपंचांनी उपस्थित राहायचे आहे. सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्य सूर्यवंशी यांची हत्या झाली, परंतु जो तपास सुरू आहे तो अतिशय धीम्या गतीने आहे. त्या त्याचा फास्ट त्या फास्ट ट्रॅकवरती तपास करून गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे. जो अन्याय झाला संतोष देशमुख आणि त्यांची जी हत्या झाली ती अतिशय क्रूर पद्धतीने झाली आणि त्यामुळं या ठिकाणी गुन्हेगारी वाढत चाललेली आहे आणि सरपंचावरील या ठिकाणी राज्यामध्ये हल्ले सुरू आहेत. या ठिकाणी गुन्हेगारांना शासन होत नाही, त्यामुळं या ठिकाणी गुन्हेगार मोकाट झालेला आहे आणि कायदा काही करू शकत नाही असा गुन्हेगारांच्या मध्ये समज झालेला आहे. आणि हाच समज दूर करण्यासाठी आणि शासनाला जाग आणण्यासाठी, शासनाला कायदा सुव्यवस्था सुव्यवस्थित करण्यासाठी या ठिकाणी सर्व सरपंच आपण एकवटलेलो आहोत आणि सर्व सरपंचांनी, आजी माजी सर्व सरपंचांनी या गोष्टीसाठी एकत्र येणं काळाची गरज आहे. या ठिकाणी तसेच मानधन सात महिने झालं सरपंचांना मिळालेलं नाही. मानधनाचा विषय खूप गंभीर झालेला आहे. वाढीव मानधन तेही मिळालेलं नाही आणि त्यामुळं सरपंच मंडळीमध्ये असंतोष आहे. तीच परिस्थिती आपण निवडणुकीपूर्वी या ठिकाणी शासनानं आपल्याला आश्वासन दिलं होतं पेन्शन संदर्भात. आमदार खासदारांना पेन्शन सुरू आहे, परंतु सरपंचांना का मिळत नाही?
विधानसभा, लोकसभा आणि ग्रामसभा दोन सभेला तुम्ही सर्व सुविधा देताय आणि जो खरोखर ग्राउंडवरती काम करतो त्याला तुम्ही उपास ठेवलेला आहे. म्हणून या ठिकाणी रा-, जिल्ह्यातील आणि राज्यभर सरपंच परिषद पुणे महाराष्ट्राच्या वतीनं आंदोलन आम्ही उभं करणार आहे. मला सर्व सरपंचांना जिल्ह्यातील एक विनंती करायची आहे, सातारा जिल्हा हा लढवय आहे. ज्या वेळेला पहिले मानधन या राज्याला सुरू झालं सरपंचांना, त्याची पहिला मेळावा हा सातारामध्ये बाराशे सरपंचाच्या उपस्थित झालेला होता. म्हणजे क्रांती सातारमधून होती, तशीच क्रांती पेन्शनची सुद्धा आपण सर्व सरपंचांनी करायची. त्यामुळं माजी सरपंच, आजी सरपंच, सर्व सरपंचांना माझी खास करून हात जोडून विनंती आहे की उद्या तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी अकरा वाजता स्वतःसाठी आणि आपल्या सर्व मागण्यांसाठी उपस्थित राहायचं आहे. इतर खूप मागण्या आहेत, त्याही आपण या ठिकाणी त्या निमित्तानं उद्या आपण विशद करणार आहे. परंतु सरपंचांच्या वरती होणारे हल्ले आणि कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, कुणीही कुणाला या ठिकाणी मारहाण करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि अशा घटना राज्यात दररोज या ठिकाणी टीव्ही उघडली, टीव्ही सुरू केली की ह्याच घटना पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण सर्व सरपंचांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि घरी बसून कुठलं कामकाज होत नाही त्यासाठी सर्व सरपंचांनी आक्रमक होऊन या ठिकाणी आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन मोठं उभं केलं पाहिजे. आणि सरपंच परिषदेनं पुणे महाराष्ट्राने या ठिकाणी सातारमधून सुरुवात केलेली आहे. सातारची सुरुवात ही राज्यभर फिरणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सरपंच परिषदेच्या वतीनं आंदोलन करून एक मोठं राज्यव्यापी आंदोलन आपण पेन्शन मानधन आणि सरपंच संतोष देशमुख सूर्य सूर्यवंशी यांच्या घडलेल्या घटनेसंदर्भात करणार आहोत. तर या सर्व गोष्टीसाठी आपण उद्या अकरा वाजता सर्व सरपंच, माजी सरपंच सदस्यांनी उपस्थित राहावे ही विनंती.